नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, हे आहेत सचिन हावळे पाटील. यांनी आज मनोज जरांगे पाटील यांना एक आवाहन केलेलं आहे. बघूयात काय म्हणतायत सचिन हावळे पाटील.
सर्व समाज बांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय. मी सचिन हावळे पाटील. मनोजदादा जरांगे यांना सरकारने, आपण ज्या वेळेला मुंबईला गेलो होतो त्यावेळेला मनोजदादांना शब्द दिला होता, अध्यादेश सगळे सोयऱ्यांचा अध्यादेशाचा प्रश्न मार्गी लावू. नऊ फेब्रुवारीपर्यंतची डेडलाईन मनोजदादांनी सरकारला दिली होती. त्यावर कुठलेही पावलं न उचलल्यामुळे मनोजदादा जरांगे हे आजपासून म्हणजे दहा फेब्रुवारीपासून आमरण उपोषण चालू करत आहेत. मी सर्व समाज बांधवांना एक आवाहन करतो, सर्वांनी आंतरवाली सराटी येथे जमायचं आहे. मनोजदादा जरांगे हे आंदोलनाची पुढची दिशा आपल्याला सांगणार आहे आणि आमरण उपोषण चालू करणार आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून मनोजदादा जरांगे यांना आवाहन करतो, कृपया दादा आपण आमरण उपोषण न करता आम्हाला सांगा की काय जबाबदाऱ्या घ्यायच्या आहे. आम्ही सर्व समाज बांधव त्या जबाबदाऱ्या घ्यायला तयार आहे. आणि सरकारलाही एक विनंती करतो, मनोजदादा जरांगे यांची इम्युनिटी म्हणजे प्रतिकारशक्ती फार कमी झालेली आहे, तर कृपया त्यांचा अंत न पाहता त्यांच्या मागण्या लवकरात लवकर मान्य कराव्या. आणि सर्व समाज बांधवांना एक आवाहन करतो की आपल्या आपल्या वार्डामध्ये, आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये आपले जे आमदार आहेत त्या आमदारांना सगळे सोयऱ्याच्या अध्यादेशावर त्वरित आवाज उचलायसाठी सर्वांनी घेराव घालायचा आहे. त्यांना सर्वांनी विनंती करायची आहे, आदेश द्यायचा आहे. कारण हे आमदार खासदार जे आहेत ते आपले लोकप्रतिनिधी आहेत, आपण त्यांना निवडून आपले प्रश्न मार्गी लावण्यासाठी निवडून देत असतो. त्यांनी तिथे आवाज उचलायला पाहिजे, विधानसभेत असो लोकसभेत असो. तर सर्वांनी, सर्व समाज बांधवांनी त्यांना हे कराय आवाहन करायचं आहे, त्यांना विनंती करायची आहे की आमचा सगळे सोयऱ्याचा प्रश्न मार्गी लावा म्हणून. आणि सर्व समाज बांधवांनी कुठल्याही ट्रोल न करता सर्व समाज बांधवांनी आता अंतिम घटका आहे, मनोजदादा जरांगे यांच्या पाठीशी सर्वांनी खंबीर उभे राहायचं आहे. सर्व हेवे दावे विसरून सर्वांनी एक व्हायचं आहे, नेक व्हायचं आहे. वेळ अंतिम आहे. सर्वांना एक विनंती करतो आणि की सर्वांनी एक व्हायचं आहे आणि मनोजदादा जरांगे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं आहे. आणि आंतरवाली सराटी येथे सर्वांनी येऊन मनोजदादा जरांगे हे काय दिशा देत आहेत ती दिशा आपल्याला घ्यायची आहे. तरी एवढंच बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
तर मंडळी, हे होते सचिन हावळे पाटील. मनोज जरांगे पाटील यांचं आजपासून आमरण उपोषण ते सुरू करणार आहेत. मनोज जरांगे पाटील यांचा मुंबई दौरा झाला आणि मुंबई दौऱ्याच्या नंतर मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईला पायी दिंडी काढली. मुंबई पूर्णतः कोसळली आणि त्यानंतर सरकारने मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य केल्याचं सांगितलं. मनोज जरांगे पाटील यांच्या सगळ्या मागण्या मान्य करण्यात आलेल्या आहे असं वाशीमध्ये येऊन मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मनोज जरांगे पाटील यांना ज्यूस देऊन त्यांचं उपोषण देखील सोडवलं. परंतु पुन्हा एकदा कायद्याची अंमलबजावणी तुम्ही केली पाहिजे. ज्या पद्धतीनं तुम्ही आम्हाला आश्वासनं देत आलेले आहात त्या आश्वासनांची पूर्तता तुम्ही केलेली नाहीये आणि तुम्ही आता कायद्याची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसणार आहेत. परंतु समाज माध्यमांमधनं त्याचबरोबर त्यांचे सहकारी जे आहेत सहकाऱ्यांकडनं एक आवाहन विनंती केली जाते की मनोज जरांगे पाटील आपण आपण उपोषण न करता तुम्ही आम्हाला आदेश द्यावा, कशा पद्धतीनं आम्ही लढायचं आहे, आम्ही त्या पद्धतीनं लढण्यासाठी तयार आहोत, अशा पद्धतीच्या विनंती आवाहनं नागरिक करत आहेत. तर सचिन हावळे पाटील यांनी देखील अशाच पद्धतीचं आवाहन मनोज जरांगे पाटील यांना केलेलं आहे. त्याचबरोबर ते सदैव मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत राहिलेले आहेत. त्यांच्या आतापर्यंत झालेल्या सभा, त्याचबरोबर मुंबईची झालेली पदयात्रा आणि आयोजन नियोजन तसेच एक रक्षक या नात्याने ते नेहमी सावलीप्रमाणे मनोज जरांगे पाटील यांच्या समवेत राहिलेले आहेत. तर सचिन हावळे पाटील यांनी हा व्हिडिओ नुकताच त्यांच्या ऑफिशियल हँडलवरनं शेअर केलेला आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी तुमच्या मनात काय आहे ते देखील नक्की लिहा.